अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्या जीवनात बऱ्याचशा अडचणी आहेत, बरेचसे संकटं येतात. मग त्या अडचणींना संकटांना सामोरं कसं जावं हे आपल्या डोक्यात विचार सतत चालू असतात. बघा, जे काही आपण काम करत आहोत किंवा जे काही काम हाती घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये ही अडचण आल्याशिवाय कोणतं काम होतच नाही. कोणतं काम करायचं म्हणलं की अडचणी ह्या तयार समोर असतातच. मग त्या अडचणीला आपण सामना कसा करायचा, त्यासाठी मी तुम्हाला आज एक छान असा चमत्कारिक आणि पॉवरफुल मंत्र सांगणार आहे. तो मंत्र म्हणजेच आपल्या दत्त महाराजांचा मंत्र आहे. बघा, आपण स्वामी महाराजांचे मंत्र पाहिलेले आहेत आणि त्याच्यावर उपायही केलेले आहेत आणि त्याची प्रचिती, त्याचा अनुभवही तुम्ही घेतलेला आहे. पण त्याचबरोबर एक छान असा आपल्याला दत्त महाराजांचा मंत्र, पॉवरफुल मंत्र मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, जीवनात चमत्कार होईल, सर्व तुमचं जे कार्य आहे ते सिद्धी, त्या कार्याला सिद्धी मिळेल. जे काही तुम्ही कार्य हाती घेतलेलं आहे तर ते कार्य परिपूर्ण होईल, विन काहीही अडचण न येता ते कार्य तुमचं सिद्धीस जाईल. तर ते उपाय कोणते आहेत, तुम्ही कसे कराय, म्हणजे तो मंत्र कोणता आहे, तुम्हाला तो कधी बोलायचा आहे, सर्व काही मी आज तुमच्या तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्याआधी जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जे कोणी खरंच अडचणीत आहेत त्यांना या दत्त महाराजांच्या मंत्राची खरंच गरज असेल तर त्या ताई आणि दादांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा, ज्यावेळेस आपण कोणतं काम म्हणजे आपण कोणतं कार्य आपल्याला कोणत्या सेवेमुळे जर आपल्याला अनुभव आलेला असेल, आपल्याला प्रचिती आलेली असेल आणि तेच जर अनुभव तुम्ही जर इतर जणांना शेअर केले किंवा इतर जणांना त्या संक जर संकट असेल तर त्याच्यातून मार्ग दाखवण्यासाठी जर तुम्ही इतर जणांना ही सेवा सांगितली तर त्यातील निम्म्याच्या वर त्या सेवेचं पुण्य हे तुमच्या पदरात पडत असतं, हे नक्कीच समजून घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला जर या सेवेने फरक पडला तर नक्की इतरांनाही से शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, तर हा मंत्र कोणता आहे, तो प्रभावी मंत्र, तो पॉवरफुल मंत्र कोणता आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हा मंत्र रात्री झोपण्यापूर्वी बोलायचा आहे. बघा, जीवनात बऱ्याचशा आपण संकटाशी सामना करत असतो, बरेचसे आपल्या जीवनामध्ये चढाव उतार येत असतात. तर त्यामध्ये आपण जे काही आपल्या मार्गामध्ये संकट येत असतात तर त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला ताकदही तितकीच लागते. मग आपल्या डोक्यात सतत विचार येतात की हे माझं काम होईल का नाही, ते माझं काम होईल का नाही. तर तुमचं कोणतेही काम मार्गी लागण्यासाठी, तुमच्या कोणत्याही कामात यश येण्यासाठी, तुम्हाला कोणत्याही कामात तुम्ही सक्सेस होण्यासाठी तुम्हाला हा पॉवरफुल मंत्र हा रात्री झोपण्यापूर्वी अकरा वेळेस नक्की म्हणायचा आहे. बघा, अकरा वेळेस म्हणा किंवा एकशे आठ वेळेस हा मंत्र म्हणा, जेवढ्या वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणसाल तेवढ्या जास्त जलद गतीने तुमची प्रगती होणार. प्रगती होण्यास कोणीही थांबवू शकणार नाही शकणार नाही. बघा, हा इतका फाव पॉवरफुल मंत्र आहे. जर तुम्ही अंतकरणातून जर दत्त महाराजांना हाक मारली, स्वामी महाराजांना हाक मारली तर ते संकटकाळी नक्की तुमच्याकडे धावून येतात, तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतात. फक्त कोणतीही सेवा करताना श्रद्धा आणि भाव आणि देवांवर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की कोणी सांगितलं आणि तुम्ही सेवा केली आणि त्याची तुम्ही तुम्हाला प्रचिती आली नाही, अनुभव आला नाही, असं व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी श्रद्धा, विश्वास आणि भक्ती देवांवर असायला खूप महत्त्वाची असते. तुम्ही निशंकपणे स्वामी महाराजांवर आणि दत्त महाराजांवर श्रद्धा, विश्वास ठेवून बघा, तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे नक्की दत्त महाराज देतात आणि तुम्हाला प्रत्येक संकटातूनही अलगदपणे दत्त महाराज, दत्त माऊली तुम्हाला बाहेर काढतात. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, खूप संकटात असाल, खूप तुम्ही विचारात असाल, काय करावं काय समजत नसेल किंवा जर मग खूप असे म्हणजे विचार वेगवेगळे डोक्यामध्ये चालत असेल की नेमकं करावं तरी काय करावं, बऱ्याच वेळेस असे आपल्याला प्रश्न खूप सारे साम समोर येत असतात. त्याला समोर सामोरं जाण्याची ताकद ही आपल्यात नसते, इतकी वेळ आपल्यावर बिकट येत असते. मग त्याच्यातून मार्ग कसा काढावा, आपल्या जे काही आपण हाती काम घेतलेलं आहे तर ते काम पु- परिपूर्ण कसं करावं, ते काम पूर्ण सक्सेस होण्यासाठी काय उपाय करावे. बघा, ज्यावेळेस आपण काहीतरी काम घेतो आणि त्याच्यात अ अचानक अडचण येते आणि ते काम आपलं पूर्ण होत नाही, तर त्यासाठी ज्या काही वेगळ्या अडचणी असतात तर त्या येतच असतात, पण त्याचबरोबर देवाचीही साथ असणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळेस देवाचं नामस्मरण करतो तर आपला पूर्ण दिवस हा खूप आनंदाचा, सुखमय जातो. त्याचप्रमाणे जर तुम्ही झोपण्यापूर्वी जर हा प्रभावी आणि पॉवरफुल मंत्र जर बोललात तर तुमच्या जीवनातील ही अडचणी नाहीशा होतात. तुम्हाला प्रत्येक म्हणजे तुमचं जे काही प्रत्येक प्रश्न आहेत, जे काही तुमच्या अडचणी आहेत, ते जे काही कामे अडलेली आहेत ते कामे मार्गी लागतील आणि जीवनात तुमच्या चमत्कार व्हायला सुरुवात होईल आणि प्रत्येक जे काही काम तुम्ही हाती घेतलेलं आहे तर ते त्या कार्यात तुम्हाला सिद्धी मिळून जाईल. तर या उपायाने, तर तो उपाय कोणता आहे, म्हणजे तो मंत्र कोणता आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी सर्व काही काम झाल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी ज्यावेळेस आपण रूममध्ये जातो तर त्यावेळेस तुम्ही कुठेही असू नका, तिथं ज्या बसल्या ठिकाणी तुम्हाला फक्त डोळे मिटायचे आहेत. बघा, तुम्हाला दोन्ही डोळे अलगदपणे मिटायचे आहेत आणि समोर तुम्हाला दत्त महाराजांची त्रिमूर्ती स्वरूप रूपात मूर्ती तुम्हाला समोर आणायची आहे. दत्त महाराजांची मूर्ती तुम्हाला समोर आणायची आहे आणि दत्त महाराजांना तुमची जी काही अडचण आहे ती सांगायची आहे आणि बरोबर डोळ्याच्या मधोमध दोन्ही पापण्या दोन्ही भोवयाच्या मधामध तुम्हाला दत्त महाराजांची मूर्ती आणायची आहे आणि तुमचे जे काही अडचण आहे, जे काही तुमचे कामे आहे ते सर्व काही दत्त महाराजांसोबत तुम्हाला बोलायचे आहे. तुम्हाला दत्त महाराजांना सांगायचे आहेत, याच्यातून मला मार्ग दाखवा, याच्यातून मला बाहेर काढा, माझी काम मी ही सिद्धीस येऊ द्या, असं तुम्हाला दत्त महाराजांना सांगायचं आहे. आणि मग नंतर तुम्हाला हा एक प्रभावी मंत्र, जलद फलप्राप्ती करणारा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे बघा, श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. हा तुम्हाला दत्त महाराजांचा हा प्रभावी आणि पॉवरफुल मंत्र दररोज तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणा किंवा अकरा वेळेस म्हणा, एक माळसुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणलात तरी पण अतिउत्तम असणार आहे. तर तुम्ही हा दररोजसुद्धा म्हणला तर खूप प्रभावी आणि लवकर जलद गतीने फलप्राप्ती देणारा हा मंत्र आहे. तर तुम्ही एकवीस दिवस करून बघा, अकरा दिवस करून बघा किंवा सात दिवस करून बघा. जर तुम्ही अंतकरणातून जर हा मंत्र म्हणला, अंतकरणातून जर तुम्ही स्वा दत्त महाराजांना हाक मारली तर दत्त महाराज तुमच्यापर्यंत धावून येतातच, तुमची कामे मार्गी लावतातच. फक्त अंतकरणातून तुम्ही दत्त महाराजांना हाक मारून बघा आणि बघा तुमची कामे ही नक्की मार्गी लागतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हा मंत्र जर तुम्हाला लक्षात नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हा मंत्र लिहून देते, नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.